नऊ दिवसापासून धनगर समाज समाजाला एस टी मधून आरक्षण मिळावे आणि ताबडतोब महाराष्ट्र सरकारने त्याची अंमलबजावणी करावी यासाठी या व्यासपीठावर नऊ दिवसापासून उपोषण करत आहे सोमनाथ रामेश्वर वैद्य दक्षिण सोलापूर मधून आलेलो असून माझ्यासोबत आमच्या बेलाटी गावचे माजी सरपंच आणि त्या भागातील धनगर समाजाचे नेते श्रीराम पाटील साहेब पण आले आहेत बाळूमामा मंदिरांचे ते विश्वस्त आहेत या लढ्याला माझाही पाठिंबा आहे आमच्या सर्वांचा पाठिंबा आहे हेच मी या निमित्ताने सांगू इच्छितो आणि एक सामाजिक बांधिलकी जपायची आम्ही एक अल्पसंख्याक सगळे लिंग आहे धनगर एकच आहोत त्यामुळे आमच्यावर महाराष्ट्र सरकारने कुठल्याही पद्धतीचा अन्याय न करता आम्हाला त्यातून धनगर बांधवाला आमचे आरक्षण मिळावे हीच मी दंगर, दंगर या निमित्ताने मागणी करतो केंद्र सरकारने ऑलरेडी धनगर धनगड या शब्दाला आरक्षण दिलेलं आहे म्हणजे धनगड आणि धनगर ही एकच जात आहे हे केंद्र सरकार लाही माहिती आहे परंतु त्याबद्दल अजून का जी आर निगत नाहीये हा चिंतनाचा विषय आहे मी या निमित्तानं एवढंच आव्हान करतो की केंद्र सरकारने या आता जे पंढरपूरमध्ये हे जे उपोषण चालू आहे त्याची दखल घ्यावी आणि महाराष्ट्र शासनाने ही दखल घ्यावी आणि धनगड आणि धनगर समाज हा एकच आहे हे एक ग्रहीत धरून ताबडतोब त्यांना आरक्षण द्यावं सरकारने याबद्दल जर तोडगा नाही काढला तर हा धनगर समाज राज्य सरकारच्या पाठीमागं राहणार नाही आणि मग विरोधी पक्षाला त्याचं भांडवल करून विरोधी पक्ष त्यांना सोबत घेईल आणि त्यामुळे राज्य सरकारला या धनगरांच्या आमच्या धनगर बांधवांच्या विषयाकडे जर लक्ष नाही दिलं त्यांनी जर दिलं नाही तर याची फार मोठी राजकारणात त्यांना किंमत मोजावी लागेल माध्यमात